बाबा योगी यांच्या भविष्यवाणी सध्या इंटरनेटवर चॅनेल विषय बनण्यात आहेत. त्यांनी आजवर केलेल्या सर्व भविष्यवाण्या खऱ्या झाल्या असेल. यांनी दिवसभर बाबत बाबा योगी भक्ती करतात. यांची विश्वास अनेकांना असतो. अशात बाबा योगी यांची पुढील वर्षासाठी काही लकी राशीबद्दल भविष्यवाणी खरेदी ठरली आहे का, याकडे लक्ष लागेल आहे. बाबा योगीरांच्या योगी यांच्या भविष्यवाण्यानुसार पुढील वर्षात काही लकी राशीचे भाग्य जुळेल. त्यांच्या वर्ष दोन हजार सव्वीस न नशीब पटन पटवणारे ठरले. मग पाहूत कोणत्या आहेत या भगवान राशी. ओ मित्रांनो, या पाच राशींचे लोक भाग्यवान असतील. त्यांना नशिबाने कमावले पैसे मोजण्यासाठी एक मनुष्य मशीन खरेदी करावी लागणार आहे. कारण हे वर्ष फक्त भगवान वर्ष नाही तर दुर्दृष्ट वरणार होणार आहे आयुष्यात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जरूर जा. तुम्हाला देवी लक्ष्मी जुळून सौंदर्य आदर मिळेल असं वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये या पाच राशी लोक लोकट्यामध्येपर्यंत श्रीमंती होणार आहेत. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या पाच राशी. त्याआधी त्यातील पहिली रास आहे व वृषभ राशी. दोन हजार सव्वीस हे बरोबर वृषभ राशीसाठी सुवर्णपेक्षा कमी नाही. तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडत तुम्हाला खूप महत्त्व करत आहात. अचानक अर्थ दृष्टिकोनातून या वर्षातून आयुष्यात नवीन काही अपेक्षित उतरण्याचे उघडतील. तुम्हाला कोठ्यापासून फायदा होईल किंवा तुम्हाला काही अपेक्षित होते सुद्धा मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांना व्यवसाय किंवा आरोग्यामध्ये लक्ष्मी प्राप्त होण्याची शक्यता आहे. तुम्ही नोकरीत असाल तर आहे पगार वाढू शकते. व्यवसाय करत असाल तर नवीन भागीदारी होऊ धन्यवाद लाभ होईल. उद्यापासून तुमची आर्थिक स्थिती वाढण्याची मजल होईल. यावर्षी तुमच्या संपलेणारे महत्त्वाची आणि विशेषतः ग्रहांची अनुकूल हालचाल आदर्श मिळेल. त्यामुळे तुमचे सर्व योजना यशस्वी होतील. तुमची व्यवस्था हवेल. समाजात तुमची दृष्टी उंचावेल. कुटुंबात आनंदाची वाट पसरून नवीन मालमत्ता खरेदी, व्यवसाय व्यवसाय वाढण्या अशा मोठ्या खरेदीसाठी संधी मिळेल. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नशीब चांगले असेल तर गुंतवणुकीत चांगला नफा मिळेल. अडचणीले पैसे परत मिळेल. मानसिक त्रास संपतील. प्रत्येक पावलात नशीब तुमच्या सोबत असेल. एकमात्र हे आर्थिक स्थितीच्या दृष्ट आहे. आत्मविश्वास वाढणार आहे. बा बाबा योग्यांच्या भाग्यानुसार ध्रुवी राशी हे पाच भगवान मध्ये तुम्ही तेजस्वीपणे चमकाल. पैशांचा मोजण्याची गरज भासू शकते. क्रमांक दोन. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप आध्यात्मिक आणि धार्मिक यांच्या असेल. गेल्या काही वर्षांपासून जो आर्थिक दंड आणि मानसिक तणावापासून तुम्ही सहन केला तो आता कमी होईल. या वर्षात शनीच्या ताणांचा प्रभाव कमी होऊन तुमच्या आयुष्यात स्थिरता, नवस्थान आणि यश नक्कीच मिळेल. आर्थिक बाबतीतही मोठ्या सुधारणा होईल. प्रलंबित कामे होईल होतील आणि आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्या प्रयत्न आणि फळ दुसऱ्या सुरुवात होतील. जो आर्थिक श वाढत होते आता सहज शक्य होतील. राजकारण, प्रशासन किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी हा एक गौरवशाली काळ असेल. तुमची ओळख, प्रभाव आणि स्थान प्रदूत होईल. तर तुम तुम्हाला उंच पदा आवश्यकता असेल तर तोही पूर्ण होऊ शक्यता आहे. भरभर तुम्हाला फार यश मिळेल. खूप दिवसापासून जो प्रयत्न आहे तो आता पूर्ण होणार होती. मीडिया, व्यवस्थापन किंवा सरकारी क्षेत्रात कामे करणाऱ्यांना अचानक प्रगती मिळेल. आर्थिक बाबतीत हे वर्ष खूप चांगले राहील. गुंतवणूक किंवा प्रयत्नांची शक्यता आहे. अचानक आर्थिक फायदा होण्याचे संकेत दिसते आहेत. तुमच्या घरात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. बाबा योगींचा अंदाज असे की सिंह राशी ही पाच भाग्यवान राशीपैकी एक आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये हे राशी विशेष चमत्कारणार आहे. यावर्षी तुमचं नशीब तुमच्या दाराशी नक्कीच लागणार. फक्त तीच संधी योग्य वेळेला येईल. कन्या वर्ष आणि कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन सुरुवात होणार आहे. अत्यंत संधी वर्ष आहे हे वर्ष. ग्रह तुमच्या बाजूने आहे. तुमच्या सर्व करिअर, व्यवसाय आणि आर्थिक प्रयत्नांमध्ये यश मिळेल. तुमची ज्यांच्याकडे स्थिरता शोधत होती लवकरच येणार आहे. मोठ्या करिअर संधी उपलब्ध होतील. नवीन नोकरी, पदोन्नती किंवा दृष्टीत व्यवस्थित काम मिळेल शकते. तुमच्या कठोर मेहनतीची खरेदी होईल जात तुमच्या गोष्टीचा आनंद मिळेल. व्यवसायात नफा आणि विस्तार मिळेल. नवीन शोधा, गुंतवणूक आणि भागीदारीतून अनपेक्षित फायदे होतील. दोन हजार सव्वीसच्या मध्यात आर्थिक लाभांची शक्यता मजबूत आणि तुमची आर्थिक बचत वाढेल आणि उपलब्ध चांगले होईल. तुम्ही शहाणपणे आर्थिक निर्णय घ्या. निर्णय तुमच्या भविष्यात आर्थिकदृष्ट्या सुरक्षित कराल. तुमचे कुटुंब समृद्धी आणि संतुलनात राहील. या वर्ष तुमच्या आयुष्य आणि निर्णय स्वीकारार्ह असेल. तुमच्यासाठी वाढ आणि स्थिर दोन्ही मिळेल. शिक्षण, स्पेशल किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करण्या करण्या करण्याशी लोकांना फायदा.